नमस्कार सर्वांना, मी शुभांगी. भगवद्गीता दुसऱ्या अध्यायामध्ये आता आपण पुढे जाऊया. आतापर्यंत अर्जुनाने आपल्या मनाची अतिशय द्विधावस्था भगवान श्रीकृष्णापुढे व्यक्त केलेली आहे. आता संजय महाराज धृतराष्ट्रांना ही परिस्थिती सांगत आहे. श्लोक क्रमांक नऊ. संजय उवाच एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशः परन्तपः न योत्स्य इति गोविन्दम् उक्त्वा तूष्णीं बभूवः. अर्थात संजय म्हणाला, महाराज, याप्रमाणे बोलून झाल्यावर परंतप अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, हे गोविंद, मी युद्ध करणार नाही. आणि एवढं बोलून तो स्तब्ध झाला. ह्या श्लोकामध्ये संजयानी अर्जुनासाठी दोन विशेषणं किंवा विशेष नामं वापरली आहेत. एक गुडाकेश. आता गुडाकेशचे आपण दोन अर्थ घेऊ शकतो. एक म्हणजे ज्यानं इंद्रियांना आणि विशेषतः निद्रेला जिंकलं आहे असा, ज्याचं निद्रेवर नियंत्रण आहे असा. आणि गुडाकेशचा दुसरा अर्थ आहे कुरळे लांब केस असलेला. दुसरं विशेषण आहे किंवा विशेष नाम आहे परंतप. परंतप म्हणजे शत्रूला त्रस्त करणारा किंवा शत्रूवर मात करणारा. श्लोक क्रमांक दहा. तमुवाच हृषीकेश प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. अर्थात हे भरतवंशजा, त्यावेळी दोन्ही सैन्यांच्या मध्ये भगवान श्रीकृष्ण उभे राहिले. शोकानं व्याकुळ झालेल्या अर्जुनाला ते पुढीलप्रमाणे म्हणाले. आता अर्जुन आणि श्रीकृष्ण हे मित्र आहेत, ते बंधू आहेत, पण आत्ता ह्या रणांगणावर त्यांनी गुरु शिष्याचं नातं स्वीकारलेलं आहे. गुरु आणि शिष्यांमधील हा संवाद सर्वांच्या लाभासाठी दोन्ही सैन्यांच्या मध्ये अगदी प्रकटपणे चालला होता. म्हणूनच भगवद्गीतेतील संवाद हा फक्त विशिष्ट व्यक्ती, विशिष्ट समाज यांच्यासाठी नसून तो सर्वांसाठी आहे आणि त्याचं श्रवण करण्याचा अधिकार सर्वांना समान आहे. आता इथून पुढे अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यातील प्रत्यक्ष संवाद सुरू होत आहे.
श्लोक क्रमांक अकरा. श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. अर्थात श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, ज्यांच्यासाठी शोक करू नये अशा माणसांसाठी तू शोक करतोस, विद्वानांसारखा युक्तिवादही करतोस, परंतु जे ज्ञानीजन आहेत ते जीवितांबद्दल तसंच मृतांबद्दलही शोक करत नाहीत. श्लोक क्रमांक बारा. न त्वेवाहं जातु नासन् न त्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्. अर्थात मी पूर्वी कधीही नव्हतो असं नाही, तू आणि हे सर्व राजे या जन्मापूर्वी नव्हते असंही नाही, तसंच आपण सर्वजण यापुढे मृत्यूनंतर नसणार असंही नाही. जीवाचं असणं नित्य आहे, ते देहाच्या असण्या नसण्यावर अवलंबून नाही. श्लोक क्रमांक तेरा. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. अर्थात देह धारण करणाऱ्या जीवाला ज्याप्रमाणे या देहात बालपण, तरुणपण आणि म्हातारपण येतं, तसंच मृत्यूनंतर दुसरा देहही मिळतो. म्हणून विचारी माणूस हा निसर्ग नियम समजून या घटनांविषयी मोहानं दुःखी होत नाही. श्लोक क्रमांक चौदा. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्णसुखदुःखदाः आगमापायिनो नित्यास्तांस्तितिक्षस्व भारत. अर्थात हे कौंतेया, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतरानं विनाश पावणारी जी सुखदुःख आहेत ती हिवाळा आणि उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःख इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्यानं ती क्षुब्ध न होता सहन करायला शिकलं पाहिजे.
श्लोक क्रमांक पंधरा. यं हि न व्यथयन्त्येते पुरुषं पुरुषर्षभ समदुःखसुखं धीरं सोमृतत्वाय कल्पते. अर्थात हे पुरुषश्रेष्ठ अर्जुना, जो मनुष्य सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो तो मोक्षप्राप्तीसाठी निश्चितपणे योग्य आहे. आज इथेच विराम करूया. या पुढील भाग वाचण्यासाठी, ऐकण्यासाठी उद्या पुन्हा भेटूच. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण.